बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा. प्रश्न बुद्धिमत्ता या घटकावर आधारित सारणी आहे. सारणीमध्ये उभ्या आडव्या काही संख्या, इथं प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असा प्रश्न. हे प्रश्न या धर्तीवरील प्रश्न सोडवत असताना या संख्यांमध्ये काहीतरी परस्पर संबंध असतो. तो संबंध किंवा क्ल्यू, क्लुप्ती सोडवण्यासाठीची काय आहे सर? लेकरांनो बघा, या 8चा वर्ग करू, लक्ष द्या, 8चा वर्ग करा आणि त्यामधून हे 8 आणि 5 यांची बेरीज वजा करा. लक्ष द्या, 8चा वर्ग 64 वजा 8 आणि 5 13, मिळणारं उत्तर काय हो तर 51. हे मिळणारं उत्तर मध्यस्थानी दर्शवलं. हा तो क्ल्यू, लक्ष द्या. आता हे पुढं हाच क्ल्यू सापडतो का? इथं 7चा वर्ग करा. या 7चा वर्गामधून 7 आणि हे 3 यांची बेरीज वजा करा. 7चा वर्ग 49, ही बेरीज 10, वजाबाकी 39 आलेली मध्यस्थानी दर्शवलेली आहे. क्ल्यू सापडला सर. मग याच क्ल्यूचा अवलंब करत हे तिसरं पद सोडवा. इथं कोणती संख्या लेकरांनो? इथं असणारी संख्या आहे 4. बघा या क्ल्यू मध्ये हे मोडते का? 4चा वर्ग करा वजा या ठिकाणी असलेले 4 आणि 6 यांची बेरीज, 4 अधिक 6 ही बेरीज वजा, 4चा वर्ग 16 वजा 6 आणि 4 10 ही वजा बाकी, 16 मधून 10 गेले, मिळणार उत्तर 6 मध्यस्थानी आहे का? आहे सर. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा, ती संख्या 6 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.